उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. शिंदे गटातील मंत्र्यांच्या नाराजीनंतर ही भेट झाल्याने चर्चांना उधाण आलं. यावरून काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी महायुतीला टोला लगावलाय.
या सर्व प्रक्रियेचे दोन तीन भाग पडतात. मुळात हे कोणत्याही विचाराच्या अनुषंगाने नव्हे, तर केवळ सत्ता, सत्ता आणि सत्ता हा परभणीचा शब्द असल्यामुळे सर्व एकत्र आलेले आहेत आणि सत्तेसाठी एकत्र आल्यानंतर यांचं टोळी युद्ध जे आहे ते अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि या टोळी युद्धाच्या अनुषंगानं हे सरकार कार्यरत असल्यामुळे यांना गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार देखील आम्ही म्हणतो. राहता राहिला दिल्लीश्वरांना गाठणे, तर महाराष्ट्रातले देवेंद्र फडणवीस हे शॅडो मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राचे मूळ मुख्यमंत्री जे आहेत हे अमित शहा आहेत आणि अमित शहा सांगतील तो त्यांना मंत्री बनवलं जातं, ती खाती दिल्या जातात आणि महाराष्ट्राचा सर्व कारभार हा अमित शहा चालवत असल्यामुळे छोट्या मोठ्या सगळ्या कुरबुरी ज्या आहेत या अमित शहांच्या कानावर घालाव्या लागतात आणि अमित शहा महाराष्ट्राचे सर्व निर्णय घेतात. कुठेतरी हा सरकार महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवून महाराष्ट्रातले निर्णय महाराष्ट्रात न होता हे आता दिल्लीवरून व्हायला लागलेले आहेत. दोन दिवसापूर्वी पार्थ पवारांना मिळाली जी क्लीन चिट आहे त्यासाठी ती मिळवण्याकरता देखील दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना अमित शहांना दिल्लीला जाऊन भेटावं लागलं होतं, याचं देखील स्मरण या निमित्ताने करून देतो.
काल अमित शहा सोबत झालेल्या बैठकीमध्ये अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांना आश्वस्त केलेलं आहे, तुम्ही एनडीएचा प्रमुख घटक पक्ष आहे, त्यामुळं तुमचा योग्य सन्मान राखला जाईल आणि माझा महाराष्ट्रातल्या घडामोडींवर बारीक लक्ष असल्याचं देखील अमित शहांनी सांगितल्याचं कळतंय.
अब मारा तो मारा, फिर से मार के देख, हे जे आपण गल्ली चौकात जे ऐकत होतो त्यातलाच हा प्रकार आहे. प्रत्येक गोष्ट ही अमित शहांपर्यंत जाणं याचाच अर्थ सगळं हे गुन्हागोविंदाने चाललेलं नाही, तर एक मोठा टोळी युद्ध हे महाराष्ट्राच्या सरकारमध्ये सुरू आहे, याचाच तो दुसरा नमुना.
आघाडी संदर्भामध्ये
नागपूर नागपूर काँग्रेस मध्ये खूप वाद आहे. अनेक मोठ्या नेत्यांनी काँग्रेस सोडलेली आहे. थेट हायकमांडकडे तक्रार करण्यात आली सुनील केदार यांची. काँग्रेसमध्ये अंतर्गत कलह टोकाला गेलेला आहे.
या संदर्भात माध्यमातून मला देखील तशा प्रकारची माहिती मिळाली आहे. कुठे राजीनामे दिले ही देखील बातमी मला ऐकायला आणि वाचायला मिळाली, मात्र अद्यापपर्यंत कोणी कोणाची तक्रार केलेली नाही आणि अशा प्रकारचे राजीनामे हे प्रदेश पातळीवर प्राप्त नाहीत.
आघाडी संदर्भामध्ये काय निर्णय, थांबा सर, आघाडी संदर्भात काय निर्णय झाला आहे?
नवाब मलिक यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीची युती होणार नाही असं आशिष शेलार यांच्या.
आघाडी संदर्भात आगामी काळामध्ये मनसे सोबत किंवा शिवसेनेसोबत मुंबईसह काही काँग्रेसनं एक पाऊल पुढे टाकलं आहे का? ज्या- यापूर्वीच्या भूमिका आणि आताची भूमिका काय?
आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत, एवढंच नव्हे तर आता सर्वसाधारणपणे सर्वच पक्षांनी तशी सदरू भूमिका घेतलेली आहे. आघाडी आणि युतीच्या संदर्भात स्थानिक पातळीवर आम्ही अधिकार दिलेले आहेत. इंडिया अलायन्सच्या पार्टनरसोबत आघाडी करण्याची त्यांना मुभाई दिलेली आहे. इतपर इंडिया अलायन्सच्या बाहेरचे जर काही घटक पक्ष असतील तर त्या संदर्भात प्रस्ताव सादर करावा, त्याच्यावर चर्चा देखील संभव आहे. आणि हेच धोरण मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने.